सेनगाव तालुक्याचे विधानसभेचे आमदार तानाजीराव मुटकुळे यांनी पोहकर पार्टी या गावामधून जाणाऱ्या कयाधू नदीवर एक भला मोठा बांध आपल्या आमदार निधीतून बांधून देऊन पोहकर पार्टी व जांभरुणगाव शिवारातील जवळपास हजार हेक्टर जमीन गल्लीत पाण्याखाली आणली. यामुळे शेतकरी वर्ग आमदार तानाजीराव मुटकुळे यांच्या कामगिरीवर समाधान आहे व पोहकर पार्टी गावात बरेच काही आमदार निधीमधून विकास कामे केली अशी माहिती माध्यमांशी बोलताना गावकऱ्यांनी सांगितली. मुख्य संपादक दिलीप गायकवाड, Lok News Maharashtra.
माननीय माननीय आमदार तानाजीराव मुटकुळे साहेब यांनी या कयाधू नदीवर हा भला मोठा बंधारा बांधलेला आहे आणि त्यांनी त्यांच्या वैयक्तिक हिंगोली जिल्ह्याचा अनुशेष दूर करून आपल्या कयाधू नदीवर हा बंधारा बांधलेला असून त्यात त्याच्यात कमीत कमी एक हजार हेक्टर जमीन पारडी आणि जांभरून या गावची सिंचनाखाली आली असून त्यांच्याच का कार्यसम्राट म्हणून ज्यांनी जे जे आम्ही ज्यां त्या आमदारा साहेबांना मागितलं त्यांनी आमची पूर्तता केलेली आहे. आमच्या गावात तीस लाख रुपयाचा रोड झालेला आहे. असाच आमदार आम्हाला पुन्हा भेटाव आणि त्यांच्या रूपाने पुन्हा आम्हाला काम करण्याची संधी मिळाव हीच एक कळकळीची विनंती.